जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात आधी आयोजकांचे खूप मनापासून आभार की आम्हाला इथे आमंत्रित केलं. आणि म्हणजे जुनी आठवण, मी जेव्हा या बिल्डिंगच्या बाहेर आलो तेव्हा मी बोललो होते ओंकारला की एकेकाळी जेव्हा मार्केटिंग करायचो, काम करायचो, तेव्हा इथे फिरायचो आणि इथे बाहेर चायनीजची गाडी जवळ लागत तिकडे आम्ही खायचो. आणि या बिल्डिंगकडे बघून एकदा तेव्हा मॅनिफेस्ट केलं होतं की एक दिवस कधीतरी या बिल्डिंगच्या आतमध्ये जायचंय मला. नाही, तेव्हा अशी इच्छा व्यक्त केली होती की या बिल्डिंगच्या आतमध्ये एक दिवस जायचं, बघायचं आतून मला. तो महाराजांच्या आशीर्वादाने ती इच्छा पूर्ण झाली आज. सगळ्यात आधी मी आभार अजिबात मानणार नाही आपल्या, कारण आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात. त्यामुळे आपल्या सिनेमाला जे प्रेम आणि हा जो प्रतिसाद तुम्ही देता त्यासाठी खूप खूप प्रेम आमच्याकडून आणि खूप खूप आदर, धन्यवाद. आणखीन एक गोष्ट, छावा हा जरी चित्रपट असला तरी आज आम्ही इथे जे बसलेलो आहोत आम्ही सगळे भाग आहोत या सिनेमाचे, छोटे छोटे. आम्ही आमच्या दिग्दर्शकांनी, आमच्या निर्मात्यांनी, आमच्या लेखकांनी, आम्ही सर्व टीमनी हा सिनेमा नाही तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं एक मंदिर बांधलंय आणि त्या मंदिराची, त्या भिंतीतली आम्ही छोटी छोटी वीट आहोत. आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की त्या मंदिराचा एक भाग आम्ही झालो. आणि या मंदिरात दर्शनासाठी तुम्ही जी काय गर्दी केली आहे त्यासाठी खरंच खरंच खूप प्रेम आणि खूप आभार. याआधी अनेक चित्रपट केलेत, यापुढे अनेक चित्रपट करेन, पण छावा हा चित्रपट आमच्यासाठी एक ध्रुवताऱ्याचं स्थान आहे. तो वेगळा आहे, तो आयुष्यात त्याची जागा दुसरं कोणीच घेऊ शकणार नाही. आणि मी लक्ष्मण सरांचे खरंच खूप आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली, या मंदिरातली वीट होण्याचं भाग्य आमच्या नशिबात, आमच्या पदरात टाकलं. आणि जेव्हा कादंबरी वाचली होती तेव्हाच आपण एक अननोईंगली मॅनिफेस्ट करतो ना, तसं तेव्हा सुद्धा इच्छा केली होती कधीतरी याच्यात यावर सिनेमा झाला तर यात काम करायचंय मला. आणि ती इच्छा पुन्हा राजांच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. आणि आज सिनेमा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय. बऱ्याच वेळा अनेक लोक विचारतात की लहान मुलांना चित्रपट बघता येईल का, कारण त्यात युद्ध आहे, रक्तपात आहे. तर मी सांगतो, प्लीज कृपया करून लहान मुलांना, वय वर्ष 7-10 वर्षाच्या वरील मुलांना हा चित्रपट कृपया करून दाखवा. कारण हा चित्रपट हा दबंग नाही आहे, हा RRR नाही आहे, हा KGF ची मारामारी नाही आहे, ही लढाई आहे. ही स्वराज्यासाठी त्या मावळ्यांनी, महाराजांनी दिलेला लढा आहे. तो लढा कशासाठी, का, कसा, आणि त्या लढा देताना दिलेलं बलिदान, त्याग आणि जे धैर्य आहे ते आत्ताच्या पिढीला, पुढच्या पिढीला समजलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे हा सिनेमा छावा हा चित्रपट कम हा आपल्यासाठी धडा आहे स्वराज्याचा. तो आपल्या प्रत्येक पिढीला वाचता आलाच पाहिजे आणि जाणवला पाहिजे. चित्रपट बघत राहा, लोकांना सांगत राहा आणि आपल्या महाराजांचा इतिहास सर्वत्र पसरवत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.